नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
आज अकोला जिल्हाधिकारी यांच्या मार्फत आम्ही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं. परभणी जिल्ह्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर जे संविधानाची प्रतिकृती ठेवलेली होती ते एका व्यक्तीकडून तोडफोड करण्यात आली. त्या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्रात आज संतापाची लाट पसरली आहे. संपूर्ण परभणी जिल्हा आज बंद झालेला आहे. त्याचा प्रतिसाद म्हणून आज प्रत्येक जिल्ह्यात त्याचा निषेध करण्यासाठी हे आंदोलन करण्यात येत आहे. अकोला जिल्ह्यात सुद्धा आज आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन त्याचा निषेध केला आहे. आम्ही एवढीच मागणी करतो की ज्या व्यक्तीनं देशाचा संविधानाची प्रतिकृतीची विटंबना केली त्या व्यक्तीवर तात्काळ या ठिकाणी गुन्हे दाखल करून त्याला देशद्रोही ठरवण्यात यावं अशी आम्ही मागणी करतो. अन्यथा 8 दिवसात यापेक्षा मोठं तीव्र आंदोलन या अकोला जिल्ह्यात आम्ही केल्याशिवाय राहणार नाही हा इशारा देतो. आणि या घटनेचा आम्ही अकोला जिल्ह्याच्या वतीनं जाहीर तीव्र निषेध करतो. अशी घटना देशात घडणं म्हणजे संविधानाची हे विटंबना आहे. अशी घटना देशात कुठेही घडू नये एवढीच विनंती करतो. जय संविधान, जय भारत. यांच्या मार्फत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना आम्ही निवेदन दिले. परभणी जिल्ह्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर संविधानाची प्रत ठेवलेली होती. त्या प्रतच्या एका ठिकाणी विटंबना करण्यात आली. या विटंबनेमुळे संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट पसरलेली आहे. परभणी जिल्हा संपूर्ण आज बंद झालेला आहे. म्हणून त्या विरोधात आज आम्ही अकोला जिल्ह्यात सुद्धा त्याचा निषेध म्हणून या ठिकाणी जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलं आहे. महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न या ठिकाणी निर्माण करण्याचं काम परभणी जिल्ह्यात झालं, त्याचा मास्टर माइंड कोण आहे हे शोधून काढलं पाहिजे. आणि ज्या व्यक्तीनं हे विटंबना घडवून आणली त्याला कोण हे करायला लावलं त्याची सर्व चौकशी शासनाच्या वतीनं झाली पाहिजेत अशी आम्ही आज निवेदनाद्वारे मागणी केली. आणि जरी हा आरोपी अटक करून त्याला देशद्रोही ठरवलं नाही तर अकोला जिल्ह्यात 8 दिवसात येथे आम्ही मोर्चा काढल्याशिवाय राहणार नाही हा आम्ही प्रशासनाला इशारा देतो. आणि या घटनेचा आम्ही जाहीर तीव्र निषेध करतो. देशात संविधानाची विटंबना म्हणजे हा देशद्रोही गुन्हा आहे. त्याची दखल आजच्या शासनाने घ्यावी एवढीच विनंती करतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.